नमस्कार. आज आपण गर्भावस्थेच्या तिसऱ्या तिमाहीमध्ये म्हणजे सातव्या, आठव्या आणि नवव्या महिन्यामध्ये करता येण्यासारखं एक योगा रुटीन बघणार आहोत. या काळात आपलं आणि आपल्या बाळाचं वजन अगदी झपाट्याने वाढत असतं आणि याचा परिणाम आपल्या शरीरावर लगेच जाणवायला लागतो. पाठदुखी, कंबरदुखी, शरीरात जडपणा जाणवणे, शरीर बोजड होणे, पायांना सूज येणे, थोडंसं चाललं की दम लागणे यासारखा अस्वस्थपणा जाणवायला लागतो आणि अगदी रोजची कामं करणंसुद्धा आपल्याला एक टास्क वाटू लागतो. तर हाच शरीरातील अस्वस्थपणा दूर करण्यासाठी आणि आपलं शरीर मजबूत करण्यासाठी, डिलिव्हरीसाठी तयार करण्यासाठी या काळात ॲक्टिव्ह राहणं फार महत्त्वाचं आहे. तर नियमितपणे चालणे, योगासने, प्राणायाम याचा सराव आपल्याला या काळात फायदेशीर ठरू शकतो. पण कुठल्याही व्यायामाला सुरुवात करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला तुम्ही नक्की घेतला पाहिजे. त्याचबरोबर कुठलंही आसन किंवा हालचाल जर अनकम्फर्टेबल वाटत असेल, पेनफुल वाटत असेल तर ते आसन करणे टाळा. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सुखासनात बसून घ्यायचं आहे. सुखासनात बसणं सुद्धा काहीदा कठीण वाटू शकतं. त्यावेळी तुम्ही एक बेडशीटची घडी करून किंवा एक पातळ उशी तुमच्या हिपच्या खाली ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला अजून कम्फर्टेबल वाटेल. उजवा हात छातीवर, डावा हात पोटावर, डोळे बंद. तीन वेळा डीप ब्रीदिंग. नाकाने श्वास घ्यायचे आणि तोंडाने सोडायचे. श्वास घ्या, हळुवारपणे तोंडाने श्वास सोडा. परत एकदा श्वास घ्या, तोंडाने श्वास सोडायचा अगदी हळू. लास्ट टाइम श्वास घ्या, श्वास सोडा. दोन्ही हात ज्ञानमुद्रेत गुडघ्यांवर ठेवायचे. तीन वेळा ओमचं उच्चारण. श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत ओमचं उच्चारण. अ अ अ.
दोन्ही हात एकमेकांवर चांगले रब करायचे. डोळ्यांवर ठेवा. हळुवारपणे हात खाली आणा. सुरुवातीला आपण काही स्ट्रेचेस करणार आहोत, जेणेकरून आपले स्नायू छान मोकळे होण्यास मदत होईल, रक्ताभिसरण सुधारेल. दोन्ही हात मानेवर ठेवायचे. श्वास घेत मान वर, छाती पुढे ताणायची आहे, हात मागे. श्वास सोडत उलट, मान खाली, छाती आतल्या दिशेने. अजून एकदा श्वास घेत मान वर, छाती पुढे ताणलेली. श्वास सोडत उलट, मान आत, छाती आत. रिलॅक्स. आता आपल्याला साईड बेंडिंग करायचं आहे. उजवा हात खाली मॅटवर असेल, डावा हात कानाच्या रेषेत सरळ वर आणि वर बघायचंय. श्वास घेत सरळ, श्वास सोडत दुसऱ्या साईडला. उजवा हात वर, नजर वर, डाव्या साईडला बेंडिंग. अजून एकदा उजव्या साईडला बेंडिंग, डाव्या साईडला बेंडिंग. अगदी सरळ, रिलॅक्स. त्यानंतर आपल्याला दोन्ही हात खांद्यांवर ठेवायचे, हातांचे कोपरे एकमेकांना जोडून घ्यायचे. श्वास घेत कोपरे वर, मागे, खाली. जेवढं शक्य आहे तेवढा मोठा सर्कल हाताने मारायचा प्रयत्न करा. तीन वेळा. सेम अँटी क्लॉकवाईज उलट दिशेने खालून मागे न्यायचे हात, वरून पुढे. खांद्याचे स्नायू छान मोकळे होऊ द्यात. रिलॅक्स. त्यानंतर रिस्ट रोटेशन, हाताची मूठ करायची, आतल्या साईडने मनगट फिरवायचे तीन वेळा, बाहेरच्या साईडने. रिलॅक्स. दोन्ही हातांची बोटं एकमेकात इंटरलॉक करायची आहेत. तळ हात वरच्या दिशेने, हात वर एकदा छान स्ट्रेच करा. पूर्ण पाठीचा कणा सुद्धा स्ट्रेच होऊ दे. या स्थितीत तीन श्वासांसाठी होल्ड. एक, दोन, तीन. श्वास सोडत हळुवारपणे हात खाली आणायचे. रिलॅक्स. यानंतर आपण करणार आहोत बद्धकोनासन. त्यासाठी दोन्ही पायांचे तळवे एकमेकांना जुळवून घ्या. दोन्ही हातांची बोटं एकमेकात इंटरलॉक करून पायांवर ठेवायची आहे. पाठीचा कणा एकदम सरळ असावा. खांदे अगदी ताठ, नजर समोर. आणि यामध्ये आपल्याला फ्लॅपिंग करायचं आहे दहा वेळा. मांड्या वर खाली करायच्या आहेत. एक, अगदी सावकाश, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवा आणि या स्थितीत तीन श्वासांसाठी होल्ड करा. ही एक हिप ओपनर पोज आहे आणि यामध्ये आपल्या पेल्विक फ्लोअरला सुद्धा छान स्पेस मिळते. पेल्विक फ्लोअर मजबूत बनतो. रिलॅक्स. दोन्ही पाय सरळ समोर सोडून घेऊया. आणि आता आपल्याला करायचं आहे अँकल रोटेशन. दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवा. दोन्ही पायाचे पंजे आपल्या दिशेने स्ट्रेच करा आणि आता रोटेट करा. तीन वेळा क्लॉकवाईज, तीन वेळा अँटी क्लॉकवाईज. रिलॅक्स. आता आपण करणार आहोत हिप रोटेशन. त्यासाठी पायात खांद्या एवढं अंतर घ्यायचंय. दोन्ही हात कमरेवर, कमरेतून थोडंसं पुढे यायचा प्रयत्न करा. श्वास घेत उजव्या साईडने सर्क्युलर मोशनमध्ये हिप मागे न्यायचे, डाव्या साईडने पुढे न्यायचे. पाच वेळा क्लॉकवाईज. एक, अगदी सावकाश करा. दोन, तीन, चार, पाच. सेम आपल्याला अँटी क्लॉकवाईज करायचं आहे उलट दिशेने. एक, दोन, यामुळे आपल्या हिपना चांगला व्यायाम मिळतोय. तीन, चार, पाच. रिलॅक्स. यानंतर आपण करणार आहोत वीरभद्रासन एक. यासाठी पायात अंतर घ्यायचंय, साधारणतः अडीच ते तीन फुटाचं अंतर असावं. उजवा पायाचा पंजा नाईन्टी डिग्रीमध्ये फिरवून घ्यायचंय. पूर्ण शरीर आपलं उजव्या दिशेने वळलेलं. श्वास घेत दोन्ही हात वर, श्वास सोडत उजवा गुडघा बेंड करायचा आणि खाली यायचा प्रयत्न करा. छाती पुढच्या दिशेने ताणलेली, नजर किंचितशी वर.
आणि तीन श्वासांसाठी ही स्थिती होल्ड करायची आहे. एक, दोन, तीन. हळुवारपणे श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत हात खाली. सेम आपण डाव्या पायाने करून घेऊया. उजव्या पायाचा पंजा सरळ, डावा पायाचा पंजा नाईन्टी डिग्रीमध्ये वळवून घ्या. पूर्ण शरीर डाव्या दिशेने वळलेलं. श्वास घ्यायचा आहे, दोन्ही हात वर, श्वास सोडत गुडघा बेंड, छाती पुढे ताणलेली असेल, नजर समोरून वर. वीरभद्रासनमुळे आपल्या शरीराच्या खालच्या भागाला म्हणजे हिप, मांड्या, पाय यांना व्यायाम मिळतो, तो भाग मजबूत बनतो आणि छाती समोरून ताणली गेल्यामुळे श्वसन सुधारतं. रिलॅक्स. पुढचं आसन आपण करणार आहोत उत्कट कोणासन. यासाठी दोन्ही पायाचे पंजे दोन्ही दिशेला वळवून घ्यायचे, जेवढे शक्य तेवढे वळवा. श्वास घेत दोन्ही हात खांद्यांच्या साईडला, तळहात समोरच्या दिशेने. पाठीचा कणा अगदी सरळ पाहिजे. श्वास सोडत जितकं शक्य तितकं खाली यायचा प्रयत्न करायचा आहे. तुमचा गुडघा ते तळपाय शक्यतो सरळ रेषेत असावा आणि पाठीचा कणा सरळ. तीन श्वासांसाठी ही स्थिती होल्ड करायची आहे. एक, दोन, तीन. श्वास घेत हळुवारपणे वर या. रिलॅक्स. उत्कट कोणासनचा आपण अजून एक रेपिटेशन करूया. श्वास घेत दोन्ही हात खांद्यांच्या साईडला, श्वास सोडत शक्य तितकं खाली या. हवं असेल तर दोन्ही हात तुम्ही गुडघ्यांवर सुद्धा ठेवू शकता. उत्कट कोणासन ही एक हिप ओपनिंग पोज आहे. त्याचबरोबर ही पोज आपल्याला पेल्विक फ्लोअर मजबूत बनवण्यासाठी, डिलिव्हरीसाठी शरीर तयार करण्यासाठी सुद्धा मदत करते. श्वास घेत वर या. रिलॅक्स. पाय थोडेसे हलवून रिलॅक्स करायचे आहेत, जेणेकरून पायांवरचा अतिरिक्त ताण जाईल. त्यानंतर आपण करणार आहोत मलासन. दोन्ही पायात खांद्याएवढं अंतर असू दे. दोन्ही पायांचे पंजे दोन्ही दिशेला वळलेले. श्वास घेत दोन्ही हात वर नमस्कार मुद्रेत. श्वास सोडत हळुवारपणे आपल्याला खाली बसायचंय. पाठीचा कणा एकदम सरळ असू द्या. तुमच्या हाताचे कोपरे गुडघ्याच्या आतल्या साईडला असावेत. ही स्थिती तीन श्वासांसाठी होल्ड करायची आहे. एक, दोन, तीन. मलासन सुद्धा एक हिप ओपनर पोज आहे. त्याचबरोबर कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी होण्यासाठी सुद्धा मदत होते. आपली पचनसंस्था मजबूत बनते. मलासन करताना जर कम्फर्टेबल वाटत नसेल तर तुम्ही हिपखाली उशी ठेवू शकता. पुढचं आसन आपण करूया मार्जरी आसन. त्यासाठी टेबलटॉप पोझिशनमध्ये येऊया. खांदा ते तळहात सरळ रेषेत, हिप ते गुडघा सरळ रेषेत. श्वास घेत मान वर, हिप वर, पाठीचा कणा खाली. श्वास सोडत उलट मान आत घ्यायची आहे, हिप आत, पाठीच्या कण्याची वर कमान. अजून दोन वेळा करूया. या आसनाच्या नियमित सरावाने पाठदुखी, कंबरदुखी कमी होण्यास मदत होते. पाठीला आराम मिळतो. तिसऱ्यांदा श्वास घेत मान वर, हिप वर, श्वास सोडत उलट, रिलॅक्स. यातलंच आपण अजून एक व्हेरिएशन करणार आहोत. उजवा पाय स्ट्रेट करायचा आहे मागे. श्वास घेत पाय जेवढा शक्य आहे तेवढा वर उचला, अगदी सरळ. श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, खाली. लास्ट टाइम श्वास घेत वर, खाली, रिलॅक्स. उजव्या पायाला त्याच्या जागेवर आणा. सेम डाव्या पायाने करून घेऊया. डावा पाय अगदी सरळ करा मागच्या दिशेने. श्वास घेत पाय वर, स्ट्रेच, खाली, वर, खाली. लास्ट टाइम वर, खाली, रिलॅक्स. यानंतर आपण शशांकासनमध्ये थोडा वेळ बॉडीला विश्रांती देऊया. यासाठी दोन्ही गुडघ्यात अंतर घ्या चांगलं, जेणेकरून आपल्या पोटाला छान स्पेस मिळेल. दोन्ही पायांचे अंगठे एकमेकांना जुळवून घ्या. श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत जेवढं शक्य खाली बसायचा प्रयत्न करा. समोरून हात पुढे ताणा. हवं असल्यास तुम्ही कपाळाखाली उशी सुद्धा घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला अजून कम्फर्टेबल वाटेल. तीन श्वासांसाठी ही स्थिती होल्ड करायची आहे.
एक, दोन, तीन. श्वास घेत हळुवारपणे वर यायचंय. रिलॅक्स. सुखासनात बसून घेऊया. शेवट आपण डीप ब्रीदिंग आणि ओम चॅन्टिंगने करूया. उजवा हात छातीवर, डावा हात पोटावर, डोळे बंद. तीन वेळा डीप ब्रीदिंग. नाकाने श्वास घ्यायचे आणि तोंडाने सोडायचे. श्वास घ्या, हळुवारपणे तोंडाने श्वास सोडा. परत एकदा श्वास घ्या, तोंडाने श्वास सोडायचा अगदी हळू. लास्ट टाइम श्वास घ्या, श्वास सोडा. दोन्ही हात ज्ञानमुद्रेत गुडघ्यांवर ठेवायचे आणि तीन वेळा ओमचं उच्चारण. श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत ओमचं उच्चारण. अ अ दोन्ही हात एकमेकांवर चांगले रब करायचे. डोळ्यांवर ठेवा. हळुवारपणे हात खाली आणा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या ओळखीतल्या अजून गरोदर स्त्रियांसोबत शेअर करा. धन्यवाद.